Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पिंपरी चिंचवडमधील सामाजिक कार्यकर्ता नकुल भोईरची त्याच्याच पत्नीनं हत्या केली. ही घटना चोवीस नोव्हेंबर रोजी पहाटे अडीच ते तीनच्या सुमारास घडली होती. परंतु चिंचवड पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवल्यानंतर या प्रकरणामध्ये चैताली सोबत तिचा प्रियकर सिद्धार्थ हा देखील असल्याचं समोर आलं. खरं तर या सगळ्या घटनेमध्ये म्हणजे प्रेमाच्या त्रिकोणातून ही घटना घडली आहे. हे अगदी कोणाला माहीत नसेल की नकुल आणि चैतालीचा देखील प्रेमविवाह होता आणि त्यानंतर त्यांनी कोर्ट मॅरेज केलं होतं. अगदी सुखी संसार सुरू होता. हे सगळं होत असताना चैतालीचं सूत सिद्धार्थ सोबत जुळलं आणि त्यातून काय घडलं ते आपल्या समोर आहे. परंतु या सगळ्याची शिक्षा त्यांच्या मुलांना झाली आहे, कारण ती मुलं आई वडिलांवाचून पोरकी झाली आहेत. नमस्कार, मी कृष्णा पांचाळ, आपण बघताय Mumbai Tak. वार शुक्रवार चोवीस नोव्हेंबर रोजी पहाटे अडीच ते तीनच्या सुमारास राहत्या घरी नकुल आणि चैतालीमध्ये वाद झाला आणि याच वादातून नकुलची ओढणीने गळा आवळून हत्या केली. याबाबतची माहिती स्वतः चैतालीने दिली आणि त्यानंतर पोलीस आले, चौकशी झाली, तिला ताब्यात घेतलं. हे सगळं होत असताना एक गोष्ट मिसिंग होत होती, ती म्हणजे चैताली ही नकुलची हत्या कशी करू शकते. अगदी अगोदर सांगण्यात आलं होतं की चैताली ही प्रकृतीने जाडजूड आहे आणि त्यामुळं नकुलची हत्या करू शकते असा एक कयास बांधण्यात आला होता. परंतु पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि अगदी काही तासांमध्ये नकुलची हत्या ही चैतालीने तिच्या प्रियकरासोबत घडवून आणली केली असल्याचं समोर आलं. आणि यानंतर सिद्धार्थला देखील चिंचवड पोलिसांनी बेड्या ठोकल्या. खरं तर सिद्धार्थ आणि चैतालीचं काही वर्षांपासून सूत जुळलं होतं. हे सगळं होत असताना अगदी अनभिज्ञ असलेला नकुल आपल्या पत्नीला नगरसेवक बनवण्यासाठी जोरदार तयारी करत होता. नकुल हा सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा होता. तळेगाव येथे खाजगी कंपनीत तो नोकरीला होता. त्याचबरोबर जोडधंदा म्हणून त्यानं चैतालीला एक कपड्याचं दुकान देखील टाकून दिलं होतं, ती देखील व्यवसाय करत होती. परंतु पुसटची ही कल्पना जी आहे चैतालीच्या प्रेम संबंधाविषयी, विवाहबाह्य संबंधाविषयी नकुलला नव्हती आणि याच घटनेतून जे घडलं ते आपल्या समोर आहे. अगदी काही वर्षांपूर्वी पिंपरी चिंचवडमधीलच त्यांच्याच गल्लीमध्ये ही चैताली क्लासेससाठी येत होती आणि याच क्लासेस दरम्यान नकुलची नजर तिच्यावर पडली, त्याचं प्रेम जडलं, त्यांची काही दिवसानं ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं, त्यानंतर प्रेम संबंध जुळले आणि दोघांनीही प्रेम संबंधाला मान्यता दिल्यानंतर अगदी तीन वर्ष ते रिलेशनमध्ये होते आणि त्यानंतर त्यांनी कोर्ट मॅरेज केलं आणि संसार थाटला. अगदी त्यांचा विवाह जो आहे, जो संसार आहे तो सगळा सुरळीत सुरू होता. त्यांना एक दीड वर्षाचा मुलगा आहे, साडेपाच वर्षाची मुलगी आहे. हे सगळं व्यवस्थित सुरू असताना चैतालीचं जे सूत आहे तो सिद्धार्थ सोबत जुळलं, त्यांचं विवाहबाह्य संबंध सुरू झाले आणि हा जो सिद्धार्थ आहे तो नकुलच्या ओळखीचा होता. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी हे तिघेजण त्याच घरामध्ये होते आणि नकुलने वारंवार आपल्या पत्नीला सांगितलं होतं की तू मद्यपान करू नकोस, कोणाकडनं कर्ज घेऊ नकोस किंवा इतर गोष्टी करू नकोस. आणि यातूनच त्यांचा जो वाद आहे तो सिद्धार्थच्या समोर झाला. नकुलनं चैतालीला मारहाण केली आणि या अगदी म्हणजे आपल्या समोरच आपल्या प्रेयसीला मारहाण होत असल्याचं बघून चैताली असेल किंवा सिद्धार्थ असेल या दोघांनी त्याचा गळा आवळला आणि यामध्ये नकुलची हत्या झाली. हे सगळं होत असताना किंवा या गोष्टी विवाहबाह्य संबंध घडत असताना चैतालीनं कधीही तिच्या मुलाचा किंवा नकुलचा विचार केला नाही. आपला दीड वर्षाचा मुलगा आहे, साडेपाच वर्षाची मुलगी आहे, याचा कधीही विचार चैतालीच्या मनात आला नाही. खरं तर या घटनेनंतर ती दोन्ही मुलं जी आहेत ती पोरकी झाली आहेत, आई वडिलांवाचून अनाथ झाली आहेत. त्याचं कारण असं की नकुलची जी आई आहे तिचं वय पासष्टच्या अगदी पुढं आहे, सत्तरच्या जवळपास आहेत आणि सगळे जे दागिने असतील, जी दुकानं आहेत किंवा चारचाकी गाडी आहे ती चैतालीच्या नावावर होती. परंतु चैताली ही आज कारागृहात आहे, अगदी प्रेयसीसोबत, त्याच्या प्रियकरासोबत ती गजाआड आहे. परंतु ज्या व्यक्ती विवाहबाह्य संबंध करत आहेत किंवा आपल्या पतीला पत्नीला दगा देत आहेत अशा व्यक्तींनी या घटनेकडं खरं तर बघण्याची गरज आहे. कारण आपल्याला देखील मुलं बाळं आहेत, त्यांच्याकडे बघून या गोष्टी करणं गरजेचं आहे. खरं तर ज्या पत्नीवर नकुलनं जीवापाड प्रेम केलं त्याच पत्नीनं तितक्याच जोरानं त्याचा गळा आवळून हत्या केली. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड.